त्यामध्ये गोव्यात बसू शकले गोव्यातल्या पन्नास रुपये वा वास रुपये उदाहरण बाबा तुमचा पन्नास रुपये माझ्यासाठी जस पन्नास लाखाची पाठी Why should you Áève काय Nil sociedad under the junior staff? How old do you prepare Sinenını to have a place of paha? How old can धन्यवाद या ठिकाणी विषय सुरुवात करत आहे सुंदर कार्यक्रम आमचे गोवा यांनी या ठिकाणी केलेला आहे पहिली गोष्ट जे परमेश्वराने आपल्या प्रत्येकाच्या नशीर्वाद दिले तेच आपल्याला स्वीकारून पुढे जायचं आहे म्हणून मी सुरुवातीलाच वाटला जुमन गोवा तुम्हाला स्वतःच्या अंगावर उडून घ्यायची काही राहिलेली सवय प्रत्येक कार्यालयाला मी स्पष्टीकरण दिलेलं आहे तुम्हाला पहिली गोष्ट लंगडा हा शब्द वापरलेला नाही तुमच्या तुम्ही रसिकांसाठी या ठिकाणी उभ्या जीवनगुवा शाळ्यावर सोडायचे अभिनंदन केलं पाहिजे एक कलाकार आहे वा कलाकार दहा एक कलाकार आहे त्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे निरोगी आयुष्य लागू दे परंतु तुमचा प्रतिस्पर्धी असल्यामुळे तुम्हाला जिथे तुमची ठिकाणी गोवा म्हणाले कि चार वर्षांपूर्वी गुवा गवळ गायली बुवा तुम्हाला काहीतरी दाखव काहीतरी तुझ्या पुरावा असे रामशे मी गायला होता त्यामुळे बुवा आणि गुवाने मला एकच सांगायचं बुवा जेव्हा सिंगर वारे करायला तेव्हा काहीतरी प्रेमाशी गवळ जावा है कि नाही डबल बाईला बुवा तुम्हाला डबल बाया घ्यायचे असतील तर बुवा समोरचा बुवा जे गातो त्याला तुम्ही द्या तर तुम्ही डबल मुली सुमारी करायची बुवा नाही तर आपल्या नमन परत चालू करा आणि बुवा आपल्या नमनाच्या शा, बाया चालू ठेवा तिकडे जातो कशी गाडी बुवा तुम्हाला ते शक्त आहे नाही की नाही हा तर सिंगल बाईच्या बुवा तुम्ही गाणी डबल बाईला गाऊ नका लोक जे आले त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे थोडाच वेळा गोवांना पण आता गावी राहायचं आहे जास्त काही बोलत नाही परंतु गोवाने जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला चार बाजूने मागच्या वेळी मारल्या होत्या आज नवीन पद्धतीने मारतोय गोवा मी फक्त ऐकायचं आहे पटला आज तुमचे बाबा ऐकायला आहेत शास्त्र आणि तुमचा गोवा काय सगळी कारण जुळत नाही कारण तुम्ही कधी शास्त्र हातात आला असं काही वाटत नाही गोवा परंतु पुढे तर रेकॉर्ड करा तुमच्या बाबांना ऐकवा काय बोलतोय तुमचा जो विषय आहे की रामाची बहिणी गुवा नदी विचारायला की शुर्प नका ही आज कलिंगात कोणत्या रूपात आहे त्याच्या या शायरीच्या माध्यमातून उत्तर देतोय लक्ष असू द्या जेव्हा तिचा नाक कापला गुवा तो विषय धरून तुम्हाला उत्तर देतोय बघा हे माझ्या वाचनामध्ये आहे त्याचा मी अभ्यास करेन तेवढंच तुम्हाला सांगेन तुम्हाला धातू काय सांगणार नाही म्हणून काय म्हणतोय तोंड लपवले तिने जेव्हा तिसरे अरे तोंड लपवले खेळे अरे लक्ष्मण अशा पतीला म्हणून या कलियुगात पती सधात अरे करशील चाले तिच्या सोबत तर तुझी होईल राख ती करशील चाले तिच्या सोबत तर या कवी युगी तुझी होईल राख अरे सुरम नखा ती कपड्यावर घुमलवा जणू तिच्या कपड्यावर या कवी युगा सत्ता सुरुवात करते जेव्हा पण भेटू तेव्हा म्हणून या ठिकाणी गाय मारत नाही अरे तुझी पुरुषाची बाजू आहे बुवा तू बोलिंग आहेस काय मरत नाही बुवा काय गोवा गातोय गोवालाच माहित नाही हे येऊन आणलेलं आहे गोवा गात असू संतवाणी सांगते जीवन गोवा की हरामाच्या पैशाने आयुष्याचा संसार कधी सकारू नको रे आता कुठे सुरुवात झाले तुझे जीवन गोवा उभीचा पापाचा घडा भरू नको रे की आयुष्याच तुझ्या वाटोळ होईल जीवन गोवा असा मार्ग तू कधीच करू नको रे की आयुष्याचा तुझ्या वाटवड होय शिवलबुआ असा मार्ग तू कधी ठरवू नको रे आणि मर्दाची बाजू तुझी रे मुर्खा अरे ही जगाच घेऊन या रणात उभा हारू नको रे अयुर बाबा पाणी आर्या गुजर दापोली कोपर रहिवासी यांच्याकडून खास दोनशे किंवा पाचशे आवाट आलेला आहे आवाज ईश्वर दिलेले आहे आपण त्याचं कौतुक करतात ईश्वराने दिलेला आशीर्वाद आहे म्हणून की गोळाची चवली कधीच काढणार नाही आणि माझ्या गाण्याची तोड तुम्हाला या चिमण्याकडून कधीच मिळणार नाही हो सतरा घर फिरणार हा बोगा घर फिरणार हा बोगा काय घरात कधी शिरणार नाही आणि दुसऱ्या बारीच्या ठासल्या शिवाय या बुवाची हो याची आज काही चिरणार नाही या ठिकाणी कार्यक्रम साजरा करत आहे दे तुझा लगीन रुझ मी बघीन रस्त्राला धडून अनुसर आहे गोवा शक्तीवाला ही आदिमायाची बाजू आहे आणि गोवा म्हणजे आदिमाया कशी श्रेष्ठ करता येईल अस करुणी हमला त्या महिला या ठिकाणी सन्माननीय आपले कोकण ग्रुप कोपरगाव कोकण गुरु कोपरगाव यांच्याकडून एक हजार एक रुपया मार्गाच्या गायकीसाठी आल्या मी टाळ्या वाजून या ठिकाणी साहेबांचा आणि संपूर्ण मानाचा म्हणणं करत आहे त्याचप्रमाणे आपले संदी गोडांबे त्यांच्यामुळे आज आम्ही दोन्ही कलाकार आपल्यापर्यंत आलो त्यांनी आमची साहेबांना ओळख करून दिली अशा आमच्या सगळी देखील पाचशे तुम्हाला पार्थिव कला विनाच धन्यवाद धन्यवाद आणि म्हणून अस हा मला हा लई बघा का मला भटका सर मला शेवटी काही न उरला अरे आती तशीच्या सामन्यामध्ये हे बन बुवा माझ बाबा अस माझ बालवत म्हणून काय म्हणतोय अरे आती मध्ये अरे तू माझ्याशी काय अरे सिंगरवाडीचं लाईक शे तू हा अरे आती तशीच्या सामन्यामध्ये तू माझ्याशी लाडणार एक

Asura, am dear Asura Asura, my dear Asura Asura, my a Asura Raga raga ni urudu dasaar Ne आवडी कपासना पासडी कपासदा पटक्यात पाणी न धरणी वरती पटक्याच्या पाणी न धरणी वरती तुझ्या उरावर देवट पाय तुझ्या उरावर देवट पाय भलवाया भास काय भला हलवाईट तुलाच पाय

अरे रायगड ठाणे जिल्ह्यात चालते मथूरची झील हवा अरे आमचा भाई करतोय दावान बिंदस लाखा सवशीस दावा म्हणून काय म्हणतो शिवणबुआ अरे आती तटीच्या सामनात तुझा करी नमी खुल फुल फुला असा फुलफुलाच मनुवा तथे पण लावला नसली हा महाराजी गायतो अरे आटी तकीच्या सामानत तुझा करी मी फुल Wajebuani shakti wala, wajebuani shakti wala, surja pura shakti wala, surja pura jukega neerastala. Come on, come on, come on,

या ठिकाणी आपल्या देवीच्या बघत्याने सांगितलेलं या ठिकाणी की एखाद्या गावदेव टायटल झालं पाहिजे परंतु रसिकांची फरमाईश कलाकाराचं कर्तव्य म्हणून काय म्हणत आहे आपण गीत गातो समोर त्याच्या हृदयात भेटलं पाहिजे म्हणून काय म्हणत आहे बघा अगर साल्ज संकारी इसे प्रत्येक भक्त बक्त गर्या याओ दिवी लाई ला? काय मनता है अगर साल्ज संकारी नीवेलो मेली ये तुझे ना अगं सांग सकाळी दिव तुझे नाव मग बाळसाई देवी तू सुखात देवी अगं बाळसाई देवी तू सुखात देवी मासाहे कोगा आवडला असेल तर फक्त काळ्या बाजूला त्या ठिकाणी आशीर्वाद द्या म्हणून का साईं अग मा साई देवी तू सुखात सासाहे कोलगा साध सपाली वेळो वेळी साध सपाली वेळो वेळी तो मुक्ती तुझे नाव मैं तूपी पुपल मावं का अज chips अक्योपर्ड़स्अ करता है जागे खKKर्डर लवाका अजबाने जाच्ख तो क्योपर्डर करना श्याच्कि जागा तदीूस अखल्न यदा ववाका संगश अखल्न ये लवेनी तो বালে কোলে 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 নাইলে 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 কোলে কোলে आणि त्यांनी फरमाईश केली आहे या ठिकाणी माझं कोकण जगात भारी दोन वडील गाण्या सांगितलेल्या आहेत त्यांचं या ठिकाणी मनोरंजन पूर्ण करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या कोकण जगात भारी या गाण्याला वन मिलियन व्ह्यू पूर्ण झाले सर्वांचं मी सर्वांचा आहे आणि म्हणून स्वर्ग हुनही नगरी न्यारी मला अभिमान आहे की या परिसरात जास्तीत जास्त नागरिक आईचे भक्त हे माझ्या कोकणात मा आहेत या ठिकाणी काय म्हणत आहे संजीला स्वर्गाहून ही नगरी न्यारी आमची माती आमस प्यारी

Terima kasih telah menonton! बहुमानी आधारस्तंभ आदरणीय मात्रे साहेब आणि संपूर्ण या आपल्या कार्यकारी मंडळाचे देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो की शक्तीतुरा दोन हजार चोवीस या वर्षाचा माझा पहिलाच प्रयोग आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा प्रयोग संपन्न करत आहे एखादं गाणं गात असताना चुकून झाले असेल ती घ्यावी आणि आम्हा सर्व कलाकारांना आपण आशीर्वाद द्यावे बुवांना आम्ही दुसऱ्या पार्श्वने शुभेच्छा देतो त्यांना गाडी गडबडीत गावी जायचं आहे त्यांना गाडी पकडायची आहे गाडी करू नका पुन्हा एकदा कावली मी प्रार्थना करतो की जीवनभर तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे तुमचा सुंदर असा आवाज कायम राहू दे आणि थोडीशी कमी दे आणि या ठिकाणी शुभेच्छा देतो बोला बोली श्री गणपती काय धन्यवाद